चिकन दम बिर्याणी बनवते आपण. तर हा ना फ्राय कांदा आहे घातलाय मी, अर्धा अर्धा किलो घातलाय, नाही एक किलो आहे फ्राय कांदा. आणि ही ही पेस्ट आहे मिरची, आलं, लसूण, पुदिना आणि टोमॅटो आणि चिकन. तर आता यामध्ये आपण मसाला घालून घेऊया. जिरा पावडर, गरम मसाला, धना पावडर, चिकन मसाला, जरासं चटणी, मीठ, दही, थोडासा केशरी कलर थोडासा घालायचा, लिंबू, आलं लसूण पेस्ट दोन चमचे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये तेल घालायचं, तमालपत्र आणि सगळ्यात म्हणजे हा मसाला, हा मसाला खूप महत्त्वाचा आहे. हे बघा, आम्ही जो आमच्या बिर्याणीच्या स्टॉलवरती जी बिर्याणी ठेवतो ना त्याचा त्याचं हे चांग सांगितलेलं आहे. दम बिर्याणी जे करतो ना आम्ही त्यासाठी बनवणार हे चिकन मॅरिनेट कसं करायचं ते सांगितले. सगळ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, ही माझी पद्धत. तर हे झालेलं आहे मिक्स करून. आहे राईस किती सुट्टा खुला खुला निघालाय बघा. हे काय उकडून काढायचा नाही तांदूळ, उकडून काढल्याने त्याची सगळी चव जात्या, त्यामुळे असं शिजवून काढायचा. मस्त बघा किती भात आहे बघा, तांदूळ बघू शकताय किती छान एकदम लांब लांब निघले आणि तांदूळ तुटला पण नाही आहे. हे बघा मस्त असा निघलेला आहे राईस, एकदम एकदम असा. हे बघा एकदम सुट्टा, एकदम तेलकट मस्तपैकी. जर उकळून काढलं का नाही सगळं त्यातलं जे पोषक घटक असतात ते सगळं निघून जातं. आणि असं शिजवलं ना एकदम चव बिर्याणी लागते. ह्याच्यावरती आपण ना कलर मारूया. बघा किती सुंदर दिसाले. हे खालीपर्यंत जाते म्हणून मी असं मारलंय, कारण खालीपर्यंत जात नाही मग. हे बघा असं मस्त आपला राईस तयार आहे. तिकडे चिकन मॅरिनेट करून ठेवलेला आहे.